गेल्या 40 वर्षापासून नक्षलवाद्यांच्या दहशतीत जीवन जगणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यातल्या 7 दुर्गम गावांनी नक्षलवाद्यांना गावात यायला बंदी घातली आहे. अतिदुर्गम भामरागड तालुक्यातल्या गावातल्या नागरिकांनी एकत्रित येऊन सर्वानुमते नक्षलवाद्यांना गावबंदी करण्याचा निर्णय घेतला. तसा ठराव धोडराज पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांच्याकडे सादर केलाय. प्रतिनिधी आशिष अग्रवाल यांच्याकडून याबाबतचे अपडेट्स आपण घेणार आहोत. आशिष, गावकऱ्यांनी हा एकमतानं आता निर्णय घेतलेला आहे, काय नेमका परिणाम त्याचा होऊ शकतो?
रिद्धी, एकूणच 2003 पासून शासनातर्फे नक्षल गावबंदी योजना जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याच अनुषंगाने गडचिरोली पोलीस दलातर्फे पोलीस दादालोरा खिडकीच्या माध्यमातून विविध उपक्रम जे आहेत ते राबवले जात आहेत. त्या उपक्रमाच्या आधारे भामरागड तालुक्यातील पोलीस स्टेशन धोडराज अंतर्गत येणाऱ्या नेलगुंडा, कुचेर, कवंडे, गोंगवाडा, मिर्दापल्ली, परायनार व महाकापाडी या 7 गावातील नागरिकांनी एकत्रितपणे येऊन नक्षल गावबंदी करण्याचा ठराव जो आहे ते पोलीस स्टेशनमध्ये सादर केलेला आहे.
जी.
आणि मुख्य म्हणजे ही जी 7 गावे आहेत ते गडचिरोली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर नक्षलवाद्यांचा, माओवाद्यांचा जो बालेकिल्ला समजला जाणारा अबुजमाड आहे त्या परिसराच्या अगदी जवळ असल्याने नक्षल्यांना याचा कुठला तरी धक्का बसण्याची शक्यता 100% नाकारता येणार नाही.
अगदी आशिष, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.